वैष्णवीच्या हत्याकांडानंतर महाराष्ट्रातून महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या विरोधात मोठा संताप निर्माण झालेला आहे. त्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे, पण दुर्दैवाने जणू काही त्याच पीडित आहेत अशा आविर्भावामध्ये त्यांचा पक्ष, त्यांची महिला आघाडी त्यांचा फोटो हातात घेऊन असंवेदनशील आणि निर्दयी वृत्तीचं दर्शन दाखवत आहेत. त्या पीडित नाहीत तर वैष्णवी पीडित आहे. हुंडाबळी आणि कुटुंबाच्या छळाला कंटाळून अनेक महिलांनी स्वतःला संपवलंय. महिला आयोगाच्या अध्यक्ष असताना रुपालीताई चाकणकर यांनी कसलंही काम केलं नाही हे यावरून सिद्ध होतं. दिलेल्या तक्रारीची दखल घेतली असती तर कदाचित वैष्णवी आज जिवंत असते, परंतु माझा पक्ष, माझा समाज या पलीकडं त्यांनी काम केलेलं नाही हे स्पष्ट होतं. म्हणून कितीही आम्ही मागणी केली तर कसलाही फरक पडत नाही. म्हणून आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून सन्माननीय सुनेत्राताई पवार यांना मागणी करतोय की त्यांनी अजित पवार यांना सांगून रुपालीताई चाकणकर यांचं पद काढून घेतलं पाहिजे. सुनेत्राताई पवार या महिला आणि वैष्णवीचं दुःख समजून घेतील अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.